नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एक मालिका सध्या सोशल मीडियावर अतिशय वाईटरित्या ट्रोलिंगचा सामना करत आहे. आत्तापर्यंतची सर्वात भंगार मालिका असेल ही, असं प्रेक्षक म्हणत आहेत. मित्रांनो, ही मालिका म्हणजेच घरोघरी मातीच्या चुली आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलाय. यामध्ये पाहायला मिळतंय की ऐश्वर्या जानकी व ऋषिकेश जवळ येते. ती जानकीला म्हणते की तुझी आई माझ्या ताब्यात आहे, तुला जर तुझी आई जिवंत पाहिजे असेल तर मी ऋषिकेशशी लग्न करणार आहे. हे ऐकताच जानकी तिच्या कानाखाली मारते आणि मालिकेचा हा सर्व ड्रामा पाहून प्रेक्षक आता प्रचंड वैतागले आहेत. मराठी सिरियलची वाट लावली स्टार प्रवाहाने. दीर भाऊजई या नात्याचं मान सुद्धा नाही राखला या मालिकेने. अशा मालिकांना पाहून TRP देणाऱ्या प्रेक्षकांना साष्टांग नमस्कार. तुर्तास इतकंच म्हणेल की ही सिरियल बनवणारे नाही तर पाहणारेच एक नंबरचे मूर्ख आहेत. अरे लाज वाटू द्या जरा, मोठा धीर म्हणून दाखवता, त्यात ती ऐश्वर्या ऋषिकेश दादा म्हणून त्याला बोलावते आणि तुम्ही आता लग्न करण्याच्या उद्देशाने सीन दाखवतायत, काहीतरी लाज शरम बाळगा. अशा कमेंट आता घरोघरी मातीच्या चुली या मालिकेवर प्रेक्षक करत आहेत. तर तुमची या मालिकेत आलेल्या या ट्विस्टबद्दल काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.